माननीय पंतप्रधानही ज्यांचा उल्लेख महाराष्ट्राचे देवाभाऊ असे करतात, अशा आपल्या सगळ्यांचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी आपल्याला आता संबोधित करतील.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आजच्या आपल्या या कार्यशाळेमध्ये आपल्याला मार्गदर्शन करण्याकरता उपस्थित असलेले आपले राष्ट्रीय सहसंघटन मंत्री शिवप्रकाशजी, आपले <clears throat> महाराष्ट्राचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी, कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाणजी, सन्माननीय पंकजाताई मुंडे, चंद्रकांत दादा पाटील, प्रवीणजी दरेकर, माधवीताई नाईक, विजयजी चौधरी, विक्रांतजी पाटील, संजयजी केणेकर, राजेशजी पांडे, या ठिकाणी उपस्थित मंत्रिमंडळातील माझे सर्व सहकारी, <clears throat> सर्व आमदार आणि सर्व जिल्ह्यातून आलेले पदाधिकारी, भगिनी आणि बंधूंनो, आज दुपारपासून आपलं या ठिकाणी ही कार्यशाळा चालली आहे आणि एकूणच संघटन पर्वाच्या निमित्ताने संपूर्ण मार्गदर्शन आणि पुढची कार्यपद्धती देखील आपल्याला या ठिकाणी सांगण्यात आली आहे. आपल्या सगळ्यांना याची कल्पना आहे की देशामध्ये भारतीय जनता पार्टी एकमेव असा पक्ष आहे की जो प्रामाणिकपणे आपलं संघटन पर्व राबवतो. देशात प्रत्येक पक्षाला आपलं संविधान तयार करावं लागतं, ते संविधान इलेक्शन कमिशनकडे रजिस्टर करावं लागतं आणि त्या संविधानाच्या अनुरूप लोकशाही पद्धतीनं आपली पूर्ण रचना उभी करावी लागते. आपल्याला कल्पना आहे, हे जरी कायद्याने खरं असलं तरी अशा प्रकारची संपूर्णपणे लोकतांत्रिक पद्धतीनं संविधान अनुरूप व्यवस्था उभा करणारा जर कुठला पक्ष या देशामध्ये असेल तर तो एकमेव पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्ष. आणि या संपूर्ण संघटन व्यवस्थेचा भाग म्हणून आपण सुरुवात ही प्राथमिक सदस्यांपासून करतो. आपल्याला माहिती आहे की देशामध्ये प्राथमिक सदस्यतेची मोहीम संपली, पण ती ज्यावेळेस सुरू झाली त्यावेळेस आपल्या निवडणुका होत्या आणि म्हणून आपण केंद्रीय भाजपला विनंती केली होती आणि केंद्रीय भाजपने हरियाणा असेल, महाराष्ट्र असेल, अशा झारखंड असेल, एक चार राज्यांना सूट दिली होती की त्यांनी त्यांच्या निवडणुकीनंतर हे करावं. आणि म्हणून देशभरामध्ये जवळपास संघटन पर्व हे संपुष्टात आलंय, आपल्याला एक्सटेंडेड वेळ मिळालेला आहे. आणि मला अतिशय आनंद आहे की आपले अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी केंद्राला सांगितलं की महाराष्ट्र दीड कोटी प्राथमिक सदस्य तयार करेल. ज्यावेळेस या पक्षाचा मोठा विस्तार दोन हजार चौदा साली आपले अमितभाई शहा हे अध्यक्ष झाल्यानंतर जगातला सगळ्यात मोठा पक्ष भाजपला बनवायचा आहे असा निर्णय घेऊन आपण संघटन पर्व सुरू केलं आणि देशामध्ये अकरा कोटी सदस्य केले. चीनचा चीनच्या कम्युनिस्ट पक्षाचा सात कोटीचा रेकॉर्ड मोडून अकरा कोटी सदस्य करून जगातला सगळ्यात मोठा पक्ष हा आपण दोन हजार चौदा पंधरा साली झालो. आणि त्यानंतर त्याही वेळी महाराष्ट्रामध्ये जवळपास एक कोटी सदस्य आपण त्या काळामध्ये करू शकलो होतो. आता यावेळी भाजपने स्वतःचा रेकॉर्ड मोडलेला आहे. शिवप्रकाशजी नेमका आकडा सांगतील, पण माझ्या माहितीप्रमाणे तेरा कोटीपेक्षा जास्त सदस्य आता देशामध्ये भारतीय जनता पक्षाने केलेले आहेत. अर्थात आपले आता त्यात ऍड होत जातील. आणि त्यात मला या गोष्टीचा आनंद आहे की अठ्ठ्याण्णव लाख सदस्य आजपर्यंत आपण केले आहेत, म्हणजे पुढच्या दोन ते तीन दिवसात एक कोटीचा आकडा आपण पार करू. आणि काही जिल्हे आणि काही मतदारसंघ अद्याप मागे राहिले आहेत, त्यांनी थोडं लक्ष घातलं तर हा दीड कोटीचा आकडा पार करून पावणे दोन कोटीपर्यंत आपण जाऊ शकतो, एवढी क्षमता आपली आहे. पण दीड कोटीचं टार्गेट तर भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र निश्चितपणे पूर्ण करेल. <clears throat> मला याही गोष्टीचा आनंद आहे की आज आपण ज्या आमदारांनी उत्तम काम केलं आणि ज्या जिल्ह्यांनी उत्तम काम केलेलं आहे त्यांचा सत्कार केला आणि त्यांनी जे काम केलं आहे ते बघितल्यानंतर हे करण्यासारखं आहे, हे करता येत आहे, हे आपल्या सगळ्यांना पटत आहे. मला असं वाटतं की याच्यात सगळ्यात चांगली ऑब्जेक्टिव्हिटी काय आहे तर खोटी मेंबरशिपच करता येत नाही.
ही आपल्या पक्षाने अशी पद्धत उभी केली आहे की खोटी मेंबरशिपला वावच उरलेला नाही. त्यामुळे जो लक्ष घालेल आणि जो डिसेंट्रलाइज मॅक्सिमम करेल, जास्तीत जास्त लोकांना इन्व्हॉल्व्ह करून घेणं. मला रोज सात आठ लोकांचे तरी मेसेजेस असतात, आम्ही एक हजारचा आकडा पूर्ण केला आणि ते आपलं ते सर्टिफिकेट पाठवतात. मला अतिशय आनंद होतो की एक हजार जे काही एका आय डीवरून आपल्याला करता येतात. आता काही लोक तर मेसेज करून राहिले की भाऊ अडीच हजार करून द्या, तुम्ही ती एक हजाराची हे वाढवून द्या, आम्हाला अडीच हजार करायची आहेत. त्यामुळे हा जो काही उत्साह काही कार्यकर्त्यांमध्ये पाहायला मिळतो तो अत्यंत महत्वाचा आहे. अर्थात हे सगळं होत असताना काही मतदारसंघ अजूनही वीस हजाराच्या खाली आहेत, तर त्यांची नावं आपण घेतलेली आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करतोय. थोडं लक्ष घातलं, काही याच्यामध्ये मागे राहण्याचं कारणच नाहीये, थोडं लक्ष घातलं तर भाजपची यंत्रणा आणि भाजपचे कार्यकर्ते हे इतके सक्षम आहेत की थोडी प्रेरणा दिली, थोडी यंत्रणा लावली, थोडं पाठपुरावा केला तर कुठलाच मतदारसंघ पन्नास हजाराच्या खाली राहूच शकत नाही. ही भाजपची आज महाराष्ट्रामध्ये ताकद आहे. ज्या भाजपने एकशे एकोण किती जागा लढलो आपण, एकशे एकोणपन्नास, आणि एकशे एकोणपन्नास जागा लढून एकशे सदतीस आमदार आपले या ठिकाणी निवडून येतात, म्हणजे काय ताकद आपली आहे याचा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे. एवढा शक्तिशाली पक्ष आहे, जनतेचं एवढं समर्थन आहे. आता समर्थन देणाऱ्यांना सदस्यतेमध्ये परिवर्तित करून घेणं हे आपल्याकरता अत्यंत महत्वाचं, अत्यंत लाभाचं आहे. म्हणून मला असं वाटतं की आता पुढचे पंधरा तारखेपर्यंत, म्हणजे आता आज तारीख किती, चार, जवळपास दहा अकरा दिवस आहेत. दहा अकरा दिवसामध्ये म्हणजे रोज पाच लाख आपल्याला आता सदस्य करावे लागतील. ते जर आपण केले तर पंधरा तारखेपर्यंत दीड कोटीचा आपला हा जो काही टप्पा आहे तो आपण निश्चितपणे पार पाडू. त्याकरता पुन्हा एकदा नव्या जोमाने, कारण ज्यावेळेस आम्ही सदस्यतेचा अनुभव हा शिवप्रकाशजी आणि सगळ्या वरिष्ठांकडनं ऐकत होतो त्यावेळेस त्यांचं म्हणणं असं होतं की ज्या ज्या राज्यांनी एक कोटीच्या वरचा टप्पा ठरवला ते राज्य एक कोटीपर्यंत गेले, नंतरचे जे आहेत त्याच्याकरता त्यांना उशीर लागला, वेळ लागला, थोडं शिथिलता त्यांच्यामध्ये आली. मला असं वाटतं की महाराष्ट्रात ही शिथिलता येणार नाही हा मला विश्वास आहे. हा दीड कोटीचा टप्पा आपण पूर्ण करू आणि त्याच्यासोबत आता आपण सायमल्टेनियसली सक्रिय सदस्यता सुरू केलेली आहे.